नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी Nitinkumar Deore. आज तुमच्या मनातला प्रश्न म्हणजे तुमच्या मनात ज्या शंका आहेत त्या शंका कुशंका दूर करण्याचा आज प्रयत्न करणार आहे. त्या शंका कुशंका म्हणजे मित्रांनो, तुमच्या नावात बदल किंवा स्पेलिंगमध्ये बदल किंवा स्पेलिंग मिस्टेक आहे किंवा महिला भगिनी ज्या आहेत तर त्यांचं लग्नापूर्वीचं नाव आणि लग्नानंतरचं नाव याच्यामध्ये बदल आहे, तर त्या ठिकाणी आम्ही काय केलं पाहिजे सर? आमच्या मनामध्ये शंका कुशंका येतात की माझं जर सिलेक्शन झालं एखाद्या प्रोसेसमध्ये तर त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करतेवेळी माझ्या लिव्हिंग सर्टिफिकेटमधील नाव आणि डिग्री सर्टिफिकेटमधील नाव त्याच्या स्पेलिंगमध्ये फरक आहे, बदल आहे, तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी मला अडचण येईल का, किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये या अडचणीमुळे माझं पद त्या ठिकाणी जाणार तर नाही, रद्द तर होणार नाही, अशा शंका कुशंका तुमच्या मनामध्ये वारंवार येतात आणि बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांनी मला हे प्रश्न वारंवार वारंवार विचारलेले आहेत. त्यामुळे हा सर्व लेक्चरच्या स्वरूपामध्ये मी तुम्हाला आज ते समजावून सांगणार आहे. त्यामुळे मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती आहे तुमच्या एम पी एस सीसाठी, तुमच्या सरळ सेवा भरतीसाठी, पोलीस भरतीसाठी आणि सर्व भरतीसाठी याच्यामधून अतिशय चांगलं सोल्युशन, उपाय तुम्हाला मी आज देणार आहे. ज्या विद्यार्थी मित्रांच्या स्पेलिंगमध्ये बदल आहे, ज्या विद्यार्थी मित्रांचं नाव हे त्या ठिकाणी जन्मदाखल्यावर वेगळं आहे किंवा महिला भगिनींचं नाव हे जन्मदाखल्यावर वेगळं आहे आणि डिग्री सर्टिफिकेटमध्ये, लिव्हिंग सर्टिफिकेटमध्ये वेगळं आहे, ज्यांच्या जन्मतारखेमध्ये बदल आहे, ज्यांची जन्मतारीख ही त्या ठिकाणी एखाद्याची जर दहा सप्टेंबर असेल आणि त्याची लिव्हिंग सर्टिफिकेटमध्ये एक जून ही जन्मतारीख टाकण्यात आली असेल तर अशा वेळीसुद्धा अडचणी येतात आणि या अडचणी आज कशा पद्धतीने दूर करायच्या ते आता बघणार आहोत. मित्रांनो, नावात बदल किंवा स्पेलिंगमध्ये बदल का होतो किंवा त्याला काय कारणं आहेत हे आपण सर्वप्रथम जाणून घेऊया. याच्यामध्ये जन्म दाखल्यामध्ये चूक असते. बऱ्याचशा ठिकाणी ग्रामपंचायतीला गा ग्रामीण भागामध्ये एखाद्याचा जन्म होतो किंवा महानगरपालिकेच्या ठिकाणी शहरामध्ये एखाद्या दवाखान्यामध्ये त्याचा जन्म होतो आणि जन्माची नोंद करतेवेळी मग त्या दवाखान्यामध्ये तरी एखादी सिस्टर असेल, नर्स असेल तर ते नावामध्ये किंवा जन्मतारखेमध्ये काहीतरी घाई गडबडीमध्ये नोंद करते आणि ती नोंद त्या ठिकाणी ग्रामपंचायतीमध्ये किंवा महानगरपालिकेमध्ये केली जाते आणि ती नोंद कायमस्वरूपी तशीच राहते. वास्तविक इतर डॉक्युमेंटमध्ये जेव्हा आपले पालक ॲडमिशन घ्यायला जातात तेव्हा जन्मतारीख ही ॲक्च्युअल टाकतात आणि जन्मदाखल्यावर वेगळी, मग ती तफावत कशा पद्धतीने सॉर्ट आउट करायची हे कळत नाही. जन्मदाखल्याच्या चुकीमुळे आपल्याला नावात बदल किंवा जन्मदाखल्यातील जन्मदिनांकात बदल करणं गरजेचं असतं, त्याच्यासाठी सोल्युशन पण बघणार आहोत. शाळेच्या लिव्हिंग सर्टिफिकेटवर किंवा ट्रान्सफर सर्टिफिकेट जे असतं तर त्याच्यामध्ये चूक असते. बरेचदा बरेच शिक्षक काय करतात, नावामध्ये लिव्हिंग सर्टिफिकेट देताना किंवा लिव्हिंग सर्टिफिकेटमध्ये नोंद करताना त्या ठिकाणी नावात तरी बदल होतो किंवा लिव्हिंग सर्टिफिकेटमध्ये वडिलांच्या नावामध्ये तरी त्या ठिकाणी बदल असतो. एखाद्याचं वसंतराव असलं तर V A S A N T R A O करतात किंवा कार काही लोक आर ए व्ही करतात किंवा वसंतरावऐवजी काही शिक्षक नितीन वसंत पाटील म्हणजे फक्त वसंतच नाव टाकतील, राव राहून जाईल. काही डॉक्युमेंटवर मग बोर्ड सर्टिफिकेटमध्ये वसंतराव नावाने त्याचं नाव येतं आणि इतर डॉक्युमेंटवर फक्त वसंत असतं. मग अशा वेळीसुद्धा त्या ठिकाणी शा शालेय एल सीमध्ये चूक असते, टी सीमध्ये चूक असते. स्पेलिंग मिस्टेक हा फार मोठ्या प्रमाणात मित्रांची शंका आहे. कांबळे हे स्पेलिंग आहे एका मित्राचं, K A M B L E Kamble या पद्धतीने, आणि त्या त्याने मला शंका विचारलेली होती की K A M B A L E Kamble या पद्धतीचं त्या ठिकाणी नाव टाकण्यात आलेलं आहे काही डॉक्युमेंट्सवर, तर याला काय सोल्युशन असणार आहे सर, असा प्रश्नसुद्धा त्याने विचारलेला आहे. तर ते सुद्धा आपण बघणार आहोत. बऱ्याच ठिकाणी महिला भगिनी ज्या असतात तर महिला भगिनींच्या नावामध्ये सुद्धा बरेचदा प बदल दिसून येतो. बऱ्याच डॉक्युमेंटवर P double O J A Pooja या पद्धतीचं असतं आणि काही डॉक्युमेंटवर पी यू जे ए या पद्धतीचं असतं. मग अशा वेळी जो कॅन्डिडेट आहे कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करणारा असेल किंवा सरळ सेवा भरतीची तयारी करणारा असेल तर तो शंकेमध्ये येऊन जातो किंवा त्याच्या मनामध्ये शंका निर्माण होते, महिलेच्या मनामध्ये, भगिनीच्या मनामध्ये शंका निर्माण होते की यामुळे कदाचित माझी नोकरी तर जाणार नाही, मी एवढी मेहनत घेते आहे, उद्या जाऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं आणि त्याच्यामध्ये जर काही अडचण आली तर काय करावं. तर आपण बघू मित्रांनो, बऱ्याचशा महिला भगिनी ज्या असतात तर लग्नानंतरच्या नावामध्ये बदल होत असतो. लग्नानंतरचं नाव एखाद्या महिले भगी महिला भगिनीचं पूजा असतं, लग्नानंतर ते आरती करण्यात येतं, तर त्यांचंसुद्धा नावात बदल करणं, ॲफिडेव्हिट करणं, राजपत्र करणं, ते कशा पद्धतीने करायचं हे सुद्धा आपण बघू. धर्म, जात, लिंग बदल याच्यामध्ये सुद्धा बऱ्याचशा लोकांनी धर्मांतर केलेलं असतं. काही लोकांची जातीमध्ये सुद्धा बदल झालेला असतो लग्नानंतर किंवा इतर बाबीमुळे, तर ते पण बघणार आहोत. काही लोक दत्तक जातात, दत्तक गेल्यानंतर मग त्यांची जात किंवा त्यांच्या नावामध्ये बदल होतो, तर ते सुद्धा लोक ही कारण कारणसुद्धा हे महत्त्वाचं आहे. काही लोक नाव त्यांना त्यांचं जे नाव असतं तर ते नाव आवडत नाही किंवा काही लोकांना नावामध्ये बदल करून घ्यायचा असतो, काही लोकांना आडनावामध्ये बदल करून घ्यायचा असतो, तर अशा लोकांनासुद्धा त्या ठिकाणी नावात बदल किंवा जे काही अॅफिडेव्हिट वगैरे करायचे आहे, राजपत्र करायचं, अशा लोकांनासुद्धा ते करणं गरजेचं असतं. ही झाली मित्रांनो कारणं. आता या सर्वांना एकच सोल्युशन आहे, ते म्हणजे मित्रांनो महाराष्ट्र शासनाच्या राजपत्रामध्ये, म्हणजे जे शासकीय मुद्रणालय मुंबई आहे, शासकीय ग्रंथालय मुंबईला आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला ऑफलाईन किंवा ऑनलाईन अर्ज करावा लागत असतो. ज्यांना अर्जंट ती गोष्ट हवी आहे किंवा माझ्या नावामध्ये बदल आहे आणि ते मला डिक्लेअर करून घ्यायचं आहे, राजपत्रामध्ये नमूद करून घ्यायचं आहे, तर त्या ठिकाणी त्यांनी तात्काळ ऑनलाईन अर्ज करून त्या ठिकाणी ऑनलाईनच फी भरण्याची सुद्धा व्यवस्था आहे, तर ती प्रक्रिया तात्काळ करायची आहे. पंधरा ते तीस दिवसामध्ये राजपत्रामध्ये ते पब्लिश होऊन त्या ठिकाणी येत असतं. मग एकदाचं राजपत्रामध्ये पब्लिश झालं मित्रांनो की हा डॉक्युमेंट आपल्याला सर्व ठिकाणी लागतो. सर्व ठिकाणी म्हणजे मग ते तुमच्या नोकरीच्या ठिकाणी असेल, ते तुमचं समजा लीगल डॉक्युमेंट काही बनवायचं असेल, आधार कार्ड काढायचं असेल, पुढे जाऊन पासपोर्ट काढायचा असेल, व्हिसा काढायचा असेल, पुढे जाऊन त्या ठिकाणी एखादा व्यवसाय करायचा असेल, त्यानंतर काही खरेदी विक्री करायची असेल, या प्रत्येक ठिकाणी हे राजपत्र गृहीत धरलं जात असतं. त्यामुळे ज्यांना शंका वाटत असेल की माझ्या धर्मात बदल आहे, माझ्या जातीत बदल आहे, माझ्या नावात बदल आहे, माझ्या स्पेलिंगमध्ये मिस्टेक आहे, तर या सर्व लोकांनी ऑनलाईन किंवा ऑफलाईन प्रक्रियेद्वारे राजपत्र डिक्लेअर करून घेणं गरजेचं आहे. याच्यासाठी मित्र हो, अर्ज कोठे करावा हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, बऱ्याच लोकांना त्या ठिकाणी माहिती नसते. तर D G P S dot Maharashtra dot G O V dot in म्हणजे शासकीय मुद्रणालय, शासकीय ग्रंथालय मुंबई याची ही वेबसाईट आहे. या वेबसाईटवर जर तुम्ही गेलात मित्रांनो तर त्या ठिकाणी राजपत्रामध्ये नोंद किंवा नावात बदल, लिंगात बदल, जाती धर्मात बदल हा ऑप्शन त्या ठिकाणी येतो. त्याला क्लिक केलं आणि आपली संपूर्ण माहिती त्या ठिकाणी भरली. त्यानंतर ऑनलाईन फी त्या ठिकाणी हजार ते तेराशे रुपये लागत असते, तर ती फीसुद्धा कमी अधिक लागत असेल कदाचित, तर ती फीसुद्धा तुम्ही ऑनलाईन भरू शकतात. आणि एकदाचा तुम्ही तो अर्ज त्या ठिकाणी सादर केला, दाखल केला, तर पंधरा ते तीस दिवसांच्या कालावधीमध्ये ते राजपत्र तुम्हाला तात्काळ पद्धतीने मिळून जाईल. म्हणजे ऑनलाईन प्रक्रिया त्या ठिकाणी अतिशय सोपी आहे, कारण बरेचसे लोक आता मोबाईल, इंटरनेट वगैरे त्याचा वापर करतात, त्यामुळे ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ऑफलाईन अर्जसुद्धा त्या ठिकाणी तुम्ही पाठवू शकता. ऑफलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला तो जो नमुना येतो राजपत्रामध्ये बदल करण्यासाठी, तो नमुना भरून घ्यायचा आहे आणि त्याला त्याचबरोबर ऑनलाईन प्रक्रियेला जे डॉक्युमेंट लागतात ते सुद्धा डॉक्युमेंट आपल्याला सोबत सादर करायचे आहेत. आता डॉक्युमेंट काय लागत असतील, आता समजा एखाद्या व्यक्तीच्या नावामध्ये बदल आहे तर अशा व्यक्तीला काय काय डॉक्युमेंट लागेल. सगळ्यात मेन म्हणजे मित्रांनो पूर्वीचं नाव आणि आत्ताचं घेतलेलं नाव, किंवा एखाद्या व्यक्तीच्या शासकीय शैक्षणिक डॉक्युमेंटमध्ये बदल असेल तर त्याने ते पूर्वीच्या नावाचा प्रूफ सोबत जोडायचा आहे आणि जे ओरिजिनल नाव आहे त्याचंसुद्धा प्रूफ त्या ठिकाणी जोडणं गरजेचं आहे.
पहिलं, त्यानंतर नवीन व जुने नाव याचा पुरावा त्या ठिकाणी जोडणं गरजेचं आहे. त्यानंतर स्पेलिंग मिस्टेक जर असेल तर त्याबाबतचा पुरावा, म्हणजे एखाद्या लिव्हिंग सर्टिफिकेटवर जर एखाद्याचं कांबळे आडनाव झालेलं असेल, K A M B L E Kamble, आणि त्यांचं जर डिग्री सर्टिफिकेटमध्ये K M B A L E, तर ते दोन्ही पुरावे जोडायचे आणि तुम्हाला कोणतं आडनाव डिक्लेअर करून घ्यायचं आहे राजपत्रात ते त्याच्या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. सोबतच तुमचा एक अर्ज त्या ठिकाणी सुद्धा लागणार आहे. ऑफलाईन जर करत असाल, ऑनलाईन जर करत असाल तर त्या ठिकाणी डिटेल जर भरले तर ती सगळी माहिती तुम्हाला अपलोड करता येऊ शकते. त्यानंतर लाईट बिल असेल घराचं तर पुरावा म्हणून लाईट बिल जोडा, आधार कार्ड जोडा. समजा एखाद्या महिलेला विवाहापूर्वीचं आणि विवाहानंतरचं नाव जर त्या ठिकाणी बदल करून घ्यायचं आहे तर विवाह प्रमाणपत्र त्या ठिकाणी जोडणं गरजेचं आहे. विवाहापूर्वीचे डॉक्युमेंट जो पुरावा सादर करायचा आहे तो आणि विवाहानंतर जे नाव झालं आहे तर त्याचा पुरावा जोडायचा आहे. एखाद्या महिलेच्या घटस्फोट प्रकरणामध्ये किंवा पुरुषाच्या घटस्फोट प्रकरणामध्ये, पुरुषांचं तर नाव बदलत नाही, परंतु महिलेच्या घटस्फोट प्रकरणामध्ये कोर्ट मॅटर जर झालं असेल तर कोर्टाचा आदेश त्या ठिकाणी जोडणं गरजेचं आहे. पूर्वीचं नाव जे होतं तेच जर घ्यायचं असेल, लग्नानंतरचं नाव जर घटस्फोटामुळे बदलवायचं असेल तर ते पुरावे जोडणं गरजेचं आहे. स्पेलिंग मिस्टेकबाबत पुरावा किंवा एखादा ॲफिडेव्हिट की माझं हे स्पेलिंग चुकीचं आहे तर माझं ओरिजिनल स्पेलिंग या पद्धतीचं आहे तर ते ॲफिडेव्हिटसुद्धा तुम्ही जोडा. त्यानंतर मित्रांनो न्यूजपेपरमध्ये सुद्धा पब्लिकेशन करणं गरजेचं आहे. म्हणजे समजा हे राजपत्रासाठी आवश्यक डॉक्युमेंट आहेत. समजा जर तुम्हाला असं वाटत असलं की मला त्या ठिकाणी न्यूजपेपर पब्लिकेशन करून घ्यायचं आहे तर स्थानिक वर्तमानपत्रामध्ये त्या ठिकाणी तुम्ही डिक्लेअर करून घेऊ शकतात आणि हे पुरावा म्हणून त्या ठिकाणी राजपत्राच्या प्रोसेससाठी जोडू शकता. नोटरी किंवा ॲफिडेव्हिट, समजा जर एखादं नोटरी वकील जे असतात तर त्यांच्यामार्फत नोटरी करा किंवा ॲफिडेव्हिट करा ज्याच्या नावामध्ये बदल आहे, जन्मतारखेमध्ये बदल आहे, पूर्वीची जन्मतारीख म्हणजे चुकीची जन्मतारीख आणि दुरुस्त करावयाची जन्मतारीख, तर त्याचं नोटरी किंवा ॲफिडेव्हिट करा. आणि रहिवासाचा पुरावा, पत्त्याचा पुरावा म्हणजे आधार कार्ड वगैरे, हे सगळे डॉक्युमेंट तुम्ही ऑफलाईन आणि ऑनलाईनमध्ये अपलोड करू शकतात. ऑफलाईनमध्ये तुम्हाला त्या पत्त्यावर हे सगळे डॉक्युमेंट जोडून तो अर्ज पाठवावा लागत असतो आणि पुढे त्याची प्रोसेस चालत असते. म्हणजे मित्रांनो या पद्धतीने जर तुम्ही गेलात तर राजपत्रामध्ये ते डिक्लेअर होतं आणि एकदाच राजपत्र डिक्लेअर झालं की आपल्याला कोणतीच अडचण राहत नाही. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा एक प्रश्न असतो की सर मला राजपत्रात डिक्लेअर करायचं नाही, सर त्याला प्रोसेस खूप लेंगदी आहे किंवा सर तेवढे फी भरण्यासाठी माझ्याकडे पैसे नाही वगैरे. तर अशा विद्यार्थ्यांसाठी किंवा अशा महिला भगिनींसाठी हे दोन तीन अतिशय सोपे पर्याय आहेत. ते म्हणजे एक तर तुम्ही स्थानिक लेवलला कोणी ओळखीचे नोटरी वकील असतील तर त्यांच्याकडून तुम्ही नोटरी करून घेऊ शकतात. म्हणजे नोटरी जे आहे किंवा तहसील कार्यालयामध्ये जाऊन सेतूमध्ये ई सेवा केंद्रामध्ये जाऊन त्या ठिकाणी एक ॲफिडेव्हिटसुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. याच्यामध्ये मित्रांनो ॲफिडेव्हिट आणि नोटरी ऑप्शन जो आहे, जर तुम्हाला राजपत्र करायचं नसेल तर तेव्हाच हे दोन ऑप्शन त्या ठिकाणी तुम्ही यूज करू शकतात. आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बरेचसे लोक मनातील शंका नको म्हणून राजपत्र डिक्लेअर करून घेतात, राजपत्राला कोणतीच अडचण येत नाही आणि ॲफिडेव्हिट नोटरीलाही अडचण यायला नको. परंतु काही ठिकाणी जर ॲफिडेव्हिट गृहीत धरलं नाही तर मित्रांनो राजपत्रात केलेलं केव्हाही सोयीस्कर असतं. त्यामुळे माझा तुम्हाला सल्ला असेल की जर तुम्हाला जास्त शंका असेल तर राजपत्र डिक्लेअर करून त्या ठिकाणी ते डॉक्युमेंट सोबत ठेवा. आणि ज्यांना आता पंधरा दिवसावर काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे, ज्यांना अतिशय अर्जन्सीमध्ये ते लागत आहे, तर अशा लोकांनी स्थानिक नोटरी वकिलांकडून करून घ्यायचं आहे किंवा तहसील कार्यालयामध्ये ॲफिडेव्हिट करून घ्यायचं आहे की दोन्ही नावाची व्यक्ती एकच आहे. म्हणजे P double O J A Pooja आणि P U J A Puja हे दोन्ही नाव हे एकाच व्यक्तीचं आहे आणि पूर्वीचे नाव आणि नंतरचे नाव वगैरे किंवा चुकीचे नाव आणि दुरुस्त केलेले नाव हे या पद्धतीचा एक ॲफिडेव्हिटचा नमुना येतो. तो नमुना तुम्हाला सेतू कार्यालयात मिळून जाईल. आणि विवाहापूर्वीचे आणि विवाहानंतरचे नाव दोन्ही एकच आहे किंवा विवाहापूर्वीचे नाव आणि नंतरचे नाव असलेली व्यक्ती, दोन्ही नाव असलेली व्यक्ती एकच आहे असं ॲफिडेव्हिटसुद्धा तो नमुनासुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध आहे. तुम्ही या ठिकाणीसुद्धा बघू शकता, तो नमुना मी तुमच्यासाठी टाकणार आहे. त्यानंतर जे काही आपलं डिस्क्रिप्शन बॉक्स आहे तर तेथेसुद्धा मी तो नमुना नमूद करून देणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही ते यूज करू शकतात. ॲफिडेव्हिट आणि जे नोटरी आपण करतो तर त्याला सहा महिन्याचा कालावधी असतो. सहा महिन्याच्या कालावधीनंतर पुन्हा ॲफिडेव्हिट करणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. परंतु ॲफिडेव्हिट नोटरीच्या फंदात न पडता तुम्ही जर सरळ हे डी जी पी एस वेबसाईटवर जाऊन त्या ठिकाणी जर तुम्ही राजपत्र करून घेतलं तर सगळ्यात बेस्ट आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो मनामधली आता शंका पूर्ण काढून टाका. माझ्या नावात असं आहे, स्पेलिंगमध्ये तसं आहे वगैरे हे सगळं काढा आणि मोकळ्या मनाने फ्री माइंडने अभ्यास सुरू करा. या पद्धतीने जर तुम्ही गेलात तर निश्चितपणे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला कोणतीच अडचण येणार नाही. मित्रांनो जर शंका कुशंका असतील, प्रश्न असतील तरी देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की नक्की करा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.